रोज सकाळी रिकाम्या पोटी काही सुकामेवा जसं भिजवलेले बदाम, काळ्या मनुका खाणं ही एक छोटी सवय आहे, पण तिचा प्रभाव जो आहे तो पूर्ण आरोग्यावर होतो. कारण बदाम आणि मनुका हे दोन्ही आयुर्वेदात बुद्धिवर्धक, वृक्ष, रक्तवर्धक, रसायन मानले गेलेत. पण यांचा उपयोग शरीराला योग्य पद्धतीनं व्हायचा असेल तर त्यांना रात्री भिजवणं आणि सकाळी खाणं हे जास्त उपयोगी आहे. अशा सवयी रोज शिकायच्या असतील आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भिजवले जर बदाम भिजवले तर ते पचायला सोपे होतात, त्यामुळे वात कमी होतो, त्वचेला पोषण मिळतं. यामध्ये भरपूर व्हिटॅमिन ई आहे, ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स आहेत, मॅग्नेशियम आहे, जे आपल्या मेंदूसाठी, त्वचेसाठी, डोळ्यांसाठी खूप उपयोगी आहे. शरीरातला वात कमी करणार आहे. कारण बदामाचं पर्यायी नावच आहे वातारी, म्हणजे वाताचा शत्रू. म्हणून सगळे वातविकार किंवा शरीरातला कोरडेपणा दूर ठेवण्यासाठी, शरीराचं पोषण करण्यासाठी बदाम बेस्ट. आणि काळ्या मनुका या रक्तवर्धक असतात, त्यामुळे अशक्तपणा, थकवा, ॲनिमिया यामध्ये उपयोगी. मनुकांमुळे लघवीचे विकार कमी होतात, मधुर विपाकी आहेत, त्यामुळे ऊर्जावान किंवा एनर्जी मिळते. यामुळे तुमच्या पचनशक्तीनुसार आणि ऋतूनुसार साधारण चार ते दहा भिजवलेले बदाम आणि पंधरा ते वीस काळ्या मनुका तुम्ही रोज सकाळी उपाशीपोटी खाऊ शकता.